नमस्कार मित्रांनो, आधुनिक शेतीच्या माध्यमातून मी ड्रॅगन फ्रूटच्या शेतीची एक वास्तववादी मुलाखत तुमच्यासाठी घेऊन येतोय. कारण ड्रॅगन फ्रूटची शेती म्हणलं की तुमच्या समोर येतो की भला मोठा खर्च, त्याचबरोबर येतो की सर हे विकणार कुठे, याचं रिटेल मार्केट करायचं का कोणी होलसेल येऊन घेऊन जातं. त्याचबरोबर काहीतरी नवीन करण्याचा जे काही लोकांच्या डोक्यामध्ये जो मानस असतो त्यामधून काहीतरी फसण्याचे प्रकार पण होतात. तर ह्या गोष्टीच्या संदर्भात ड्रॅगन फ्रूटची शेती खरंच कशी आहे आणि ड्रॅगन फ्रूटच्या शेतीमध्ये तेवढं उत्पन्न किंवा तेवढा नफा मिळतो का, ह्या गोष्टीच्या संदर्भाने मी श्रीकांत सामसे याच्या चॅनलवर मनापासून स्वागत करतो, कारण वास्तववादी मुलाखत तो देत आहे. आणि श्रीकांत भाऊ, चॅनलवरती खरंच मनापासून स्वागत. मी तुम्हाला जेन्युइन प्रश्न विचारणार आहे, एक नॉर्मल की बाबा ड्रॅगन फ्रूट तुम्ही जे काय 2 एकर इथं प्लांट केलेलं आहे तर ह्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या अख्ख्या लोकांना ह्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतीचं वास्तव क्लिअर झालं पाहिजे.
हां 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 हो, बरोबर.
म्हणजे सोपात सोपं काय करता येईल आणि यातले जे काय अडचणी आहेत त्या दूर कशा करता येतील. ठीक आहे, थोडक्यात परिचय, पत्ता आणि नाव.
नमस्कार. नमस्कार, मी श्रीकांत विश्वनाथ सामसे, गाव गाडी पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि मी एक ड्रॅगन फ्रूटच्या शेती ही 3 वर्षापासून, मागील 3 वर्षापासून करत आहोत.
3 वर्षामध्ये आतापर्यंत लॉट किती गेलेत तुमचे आणि जनरली पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी तुम्हाला कशा स्वरूपात नफा मिळाला?
मी काय केलं, एकदम एकखटी एक एकर न लावता मी सुरुवात एक फक्त एक 100 पोलपासून केली होती.
अच्छा
त्यानंतर मी हे 2021मध्ये 100 पोलपासून सुरुवात केली. त्यानंतर 2022मध्ये मी समजा त्या 100 पोलमध्ये चांगला इन्कम वाटला म्हणून 2022मध्ये मी 1 एकरचे प्लांटेशन केलं.
अच्छा, बरं. आता आमच्या मनामध्ये, जनरल लोकांच्या मनामध्ये एक सगळ्यात मोठा प्रश्न असतो की ड्रॅगन फ्रूटच्या शेतीला 1 एकराला खर्च किती येतो? म्हणजे सगळ्या गोष्टी आल्या त्याच्यामध्ये, कंपाऊंड असो तुमचं किंवा पोल उभारणी असो किंवा जी काय तुम्ही रोपं त्या आणून इथं लागवड करता, याच्या संदर्भात वार्षिक 1 एकराचं जे आहे ते याचा लागवडीचा खर्च किती असतो?
लागवडीचा खर्च जर विचार केला तर यामध्ये मेन म्हणजे दोन पद्धती, एक पोल प्लेट पद्धत आहे आणि एक ट्रॉलिस मेथड आहे. जर पोल प्लेट जर केली तर समजा आता आपण अंतर कोणतं निवडतो त्यावर पण खर्चाचा अवलंबून आहे. जर 10 बाय 6 वर केलं तर एकरी एक 4-4.25 लाखापर्यंत खर्च येतो.
बरोबर, ओके.
तोच अंतर जरा 10 बाय 8 वेळा 8 केला तर एक 3.5 लाखापर्यंत एक एकरचा संपूर्ण खर्च येतो. आणि ट्रॉलीज मेथड जरा विचार जर केला तर एक पोलची संख्या कमी होते. एक एकरमध्ये 10 बाय 10 वर पोल लावल्यानंतर त्याची खर्च जर पाहिला तर एक 3 लाखामध्ये संपूर्ण खर्च तीन पूर्ण उभा राहते एक एकरसाठी.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं आहे की 3 लाखापासून तुम्ही एका पद्धतीमध्ये 3 लाख आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये 4 ते 4.5 लाखापर्यंत एकरी खर्च येऊन जातो.
हा, एकरी म्हणजे आपण कोणती पद्धत करणार किंवा त्याच्यामध्ये अंतर किती ठेवणार यानुसार तुमचा खर्च अवलंबून.
त्याच्यावरती अवलंबून. आता जी आपल्यापासली इथे जी ही जी सध्या प्लांट आहे याची सध्या वय काय आहे आणि म्हणजे किती वर्षाचा आहे सध्या हे?
मी हे प्लांटेशन जुलै 2022मध्ये केलं होतं, म्हणजे आता जवळपास एक 21 महिन्याचा प्लॉट.
अच्छा, याचं आपण हार्वेस्टिंग किती वेळेस मिळालं आता तुम्हाला?
हार्वेस्टिंग समजा एक जून ते नोव्हेंबर त्याचा फळाचा फ्रूटचा सीझन असतो.
हा, एक सीझन मिळाला तुम्हाला.
सीझन जून ते नोव्हेंबर सीझन असतो. जून ते नोव्हेंबर मध्ये माझ्या माझ्या पहिल्याच वर्षी मला 7 टन भेटले यामध्ये.
7 टन.
टन, हो.
आता तुम्ही त्याची विक्री लोकल मार्केटला केली, म्हणजे तुमचं लोकल तयार करून की कोणी होलसेल दिलं होतं?
नाही, सध्या ड्रॅगन फ्रूटला मागणीच एवढी आहे की समजा होलसेल जागेवरून मागणी भरपूर असल्यामुळे व्यापारी घरपोच येतात.
बरं बरं.
हो. तसं मार्केट विकायला काय अडचण नाही, आपल्याजवळ किती मला तरी विक्री हा अडचणच नाही.
विकायला काही अडचण नाही समजा. बरं, नफा किती होता पहिल्या वर्षीचा एकरी?
पहिल्या वर्षी मला जवळपास सरासरी 120 रुपये भाव पडला, म्हणजे 70 रुपये होता, 100 होता आणि 200 रुपयापर्यंत पण भाव गेला. म्हणजे मार्केटच्या आवक, हा 120 आवक, मार्केटच्या आवकनुसार समजा भाव सरासरी पूर्ण आपल्याला जर 5 महिन्याचा तेवढा सीझन होता त्यानुसार मला सरासरी 120 रुपये भाव पडले.
म्हणजे सरासरी तुम्ही 100-120 धरला. एकरी उत्पन्न किती मिळालं?
एकरी 7 टन.
7 टनापर्यंत मिळालं.
हो हो हा, 7 टन.
तुमचं हे सगळं झालं. बरं, ह्या बाकीच्या सुरुवातीचा लागवडीचा खर्च सोडून द्या, पण तुम्हाला वर्षाचा त्या मेंटेनन्स, त्या म्हणजे प्लांटचा जे काही एका वर्षाचा मेंटेनन्स असतो तो किती खर्च आला होता?
मेंटेनन्स एवढा नाही बरं का, कारण त्याला एक फवारणीच्या आता म्हणजे मी जवळपास 3 ते 3 महिने जानेवारीपासून याला फवारणी सुद्धा केलेली नाही.
बरं.
म्हणजे फवारणी फक्त कसं करायचं, आपल्याला एक मालाची क्वालिटी टिकवण्यासाठी आपल्याला एक जूनपासून तर नोव्हेंबर जेव्हा फळं असतं झाडावर त्या टायमाला एक रेग्युलर बुरशीनाशक असेल, एखादं कीटकनाशक, एकदम साधं साधं फवारणी केली तरी चालते. जर वर्षाचा खर्चाचा विचार केला तर एकरी समजा आपण शेणखत असेल असं समजा सगळं आपण बाहेरून विकत घेतोय, शेणखत घरचंच असतं पण समजा असं समजा बाहेरून विकत घेतो तरी आपल्याला समजा तर विचार केला की 50,000 पर्यंत आपल्याला वार्षिक खर्च आहे त्याचा.
बरं बरं, 50,000 रुपयापर्यंत.
पूर्ण लेबर कॉस्ट असेल तुमच्या फळाची तोडणी असेल सगळं.
जनरली काय आता शेतीच्या महाराष्ट्रामध्ये दोन पद्धती आहेत, एक कोरडवाहू आणि दुसरी बागायती शेती.
हम्म, हम्म,
आता पारंपरिकरित्या बागायती शेतकरी जे आहेत ते वार्षिक लाख किंवा 1.25 लाखाच्या 1.5 लाखाच्या आतमध्ये असतात एकरी.
हो बरोबर. हां
आणि कोरडवाहूवाले ते जर पाहिलं मराठवाडा आणि विदर्भाचा जर पट्टा तर जनरली एक 50,000च्या आत बाहेरच खेळतो शेतकरी.
हां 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 50,000चा आता. हां.
तर तुम्हाला काय वाटतं, ही जी शेती आहे एक पर्टिक्युलर भांडवल लावल्याच्या नंतर शाश्वत वार्षिक उत्पन्न किती देऊ शकते एकराला?
हम्म. आता आता समजा आता जर विचार केला सध्या भाव एकदम समजा अतिशय चांगला आहे, 100 120 150 रुपयापर्यंत जातो. पण कालांतराने भाव किती कमी झाले, लागवड वाढली, काही झालं तरी आपल्याला एक 50 रुपयाचा जर रेट भेटला तर तरी पण आपल्याला एकरी 15 टनापर्यंत चांगली शेती जर चांगली व्यवस्थापन केलं तर 15 टनापर्यंत नक्की ॲव्हरेज मिळतं.
पहिल्या वर्षी तुम्ही 7 टन काढलं होतं आणि दुसऱ्या वर्षी तुमचं
हो पहिले, पण मग दुसऱ्या वर्षानंतर, हा दुसऱ्या वर्षानंतर आपल्या रेग्युलर 15 टन म्हणजे कमीत कमी 15 टन तरी भेटणार, जास्त नाही होऊ शकतं. आपलं व्यवस्थापन कसं आहे त्यानुसार अवलंबून आहे.
त्यानुसार समजा तुमचं म्हणणं आहे की ॲव्हरेज एक 15 टनापर्यंत तुम्हाला उत्पन्न मिळतंय.
हम्म. 15 टनापर्यंत भेटला तुम्हाला 50 रुपयाचा भाव भेटला तरी 7.5 लाख तुम्हाला आरामशीर भेटणार. आणि बाकी हा
बाकी वरचा जो पट्टा आहे तो तुमच्या याच्यावरती मिळणं समजा.
समजा आपली मेहनत आपण नियोजन कसा करणार त्यानुसार ॲव्हरेज भेटणार.
बरं, ठीक आहे.
हं,
आता एक जनरली कुठलीही बागायती शेती करा किंवा कोरडोकाड, धोके सगळ्यात महत्वाचा विषय असतो.
हं. हो हो.
आता मी ह्या ड्रॅगन फ्रूटच्या शेतीमध्ये तुम्हाला संकट काय काय वाटतात जे की तुम्हाला फार म्हणजे याच्यामध्ये लॉसमध्ये आणू शकतात तुमच्या अनुभवानुसार आणि अभ्यासानुसार?
ड्रॅगन फ्रूट म्हणजे मुळातच अशी शेती की तुम्ही असं पान तोडून एक समजा सावलीत ठेवलं तर एक महिना खराब होत नाही.
खाली ठोडून जरी ठेवलं तरी बी.
खाली ठेवलं तर एक महिना सुद्धा खराब होत नाही. तेच पुन्हा जर लावलं मातीमध्ये त्याचं रोप लगेच तयार होतं.
बरं,
म्हणजे त्याचं मरणच नाही, झाडाला मरण नाही.
अच्छा.
तुमचं लाईफच त्याची 20 ते 25 वर्ष काय आहे का त्याला मरणच नाही. फक्त एवढं आहे का आपण व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलं तर चांगली वाढ होणार. आपण जसं व्यवस्थापन करत तसं ते पण धोका कोणताच नाही. फक्त थोडासा बुरशीनाशकचा अटॅक होतो. बुरशीनाशक मारलं तर एक साधं साधं पाहू बुरशीनाशक मारलं कवर होतं.
महाराष्ट्रामध्ये जे नवीन ड्रॅगन फ्रूटची शेती करणारे जे शेतकरी असतात, आता मला सुरू करायचे उतरणारे आहेत, त्यांच्या पुढे सगळ्यात मोठा अडचण असते ती म्हणजे रोपांची निवड.
हं, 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 हं.
कारण बऱ्याच ठिकाणी आणायची रोपं म्हणल्याच्या नंतर आवाच्या भावा सुरुवातीच्या काळात किमती पण झाल्या होत्या.
हा चांगलं चांगलं.
तर तुमचा अनुभव कसा आहे किंवा तुमच्याकडे पण तुम्ही रोपं तयार केलीत, बरोबर आहे का नाही?
हो हो. हं, हं.
कारण तुमचा उद्देश पण तो होता की बाबा लोकांना ते स्वस्तात मिळाली पाहिजे.
हो हो.
तर किती रुपयापर्यंत रोप मिळायला पाहिजे तुमच्याकडे जर आलं समजा कोणी माहितीसाठी किंवा गोष्टी तर कसं उपलब्ध करून देऊ शकता?
हं, हं. आता माहितीसाठी आलं तर मला समजा असं काही नाही रोपच घेतला पाहिजे असं काही नाही, माहिती मी कायम देत राहणार शेतकरी, कारण शेतकरी.
ड्रॅगन फ्रूट शेतीच्या संदर्भात कोणाला काही जरी शंका असतील किंवा काही जरी अडचणी असेल तर या ठिकाणी श्रीकांत भाऊ तुम्हाला A to Z माहिती द्यायला तयार आहेत.
हां हं,
असं नाही की रोपासाठीच या म्हणून, आणि आलं तरी 12 ठिकाणी रोपांच्या चौकशा करून मग ह्यांच्याकडे पण करू शकतात.
हां हां. रोपाचं असं काही नाही समजा, आता ते फक्त व्हरायटीनुसार भाव बदलतात, रोपाचे काही नाही. पण जे आपल्याला ज्ञान पाहिजे, मार्गदर्शन पाहिजे ते गरजेचं आहे. रोप कोण तुम्ही कोण कोण घ्या, कुठं जरी घेतले तरी पण मार्गदर्शन नाही भेटलं तुमच्याकडून शेती शक्य होणार नाही.
बर बर,
हां, म्हणजे जेवढं पाहिजे समजा तुम्हाला पहिल्या वर्षी 5-6 कमीत कमी 5 टनापर्यंत आपल्याला ॲव्हरेज भेटायलाच पाहिजे. व्यवस्थित नियोजन असलं कमीत कमी 5 टन आपल्याला पहिल्या वर्षी भेटायलाच पाहिजे.
पहिल्या वर्षाचं मिळायला पाहिजे.
हो, आपलं मार्गदर्शन कसं आहे त्यानुसार पण अवलंबून आहे.
पण महत्वाची एक गोष्ट आता की याच्यामध्ये काही शासनाचे अनुदान किंवा काही भांडवल आपल्याला उपलब्ध होतं का शेतकऱ्यांना? कारण सुरुवात ज्यावेळेस करायची तुम्ही म्हणतात की पोल किंवा ह्या ज्या दोन पद्धती आहेत याच्यापैकी कोणत्याही पद्धतीत जायचं म्हणलं की एक भांडवल लागणार आहे.
हं, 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 हं,
आता तुमच्याकडे पण तुम्ही तार वगैरे हे करून थोडंसं ग्रीन नेट वगैरे हे केलं तर काही आहेत का बँका किंवा शासनाच्या स्तरावर काही तुम्हाला मिळालं किंवा काही मदत होतात का?
हं, हं. नाही, तसं शासनाचं अनुदान आहे बरं का, पण अजून तरी भेटलेलं नाही समजा, असं रेग्युलर नाही झालेलं अजून, पण मग अनुदान आहे शासनाचं.
बर, ओके, ठीक आहे.
एकरी एक एकरसाठी 60,000 रुपये अनुदान भेटतं.
बर, ड्रॅगन फ्रूटच्या शेतीसाठी मला समजा करायचं तर जमिनीची निवड कशा स्वरूपाचा असावी आणि पाण्याचा सोर्स कसा असावा लोकांकडे, तुम्हाला काय वाटतं?
जमीन फक्त जमीन अशी कोणती जमीन असली काय चालते, फक्त असं आहे का तुमच्या जमिनीमध्ये पाणी थांबून राहिलं नको. म्हणजे पाण्याचा निचरा पण असा समजा पाऊस जरा जास्त लावून धरला तर समजा पाणी तुंबून राहिलं नको जमिनीमध्ये.
पाण्याचा निचरा झाला पाहिजे, निघून गेलं पाहिजे बाहेर, ओसरून गेलं पाहिजे.
पाणी आपल्या शेताच्या बाहेर पाणी समजा 1-2 तासात तरी पाणी बाहेर झालं पाहिजे.
म्हणजे प्युअर काळीची असली की जांभी असली काय आणि कुठली मुरमाड असली काय, काही प्रॉब्लेम नाही, जमिनीचा काही प्रॉब्लेम नाही.
नाही, हा जमीन कशी हा जमीन कशी असली तरी चालेल. हा जमिनीच काही नाही, कशी असली चालेल, फक्त जशी जमीन त्यानुसार नियोजन करावं लागेल.
अच्छा,
म्हणजे बेड असेल तुमचा जास्तच काळी जमीन असेल थोडासा बेड उंच घ्यावा लागेल.
ओके ओके,
मुरमाट असेल तर बेड कमी पण चालतो.
अच्छा.
हार्वेस्टिंगच्या काळामधल्या काही महत्वाच्या गोष्टी आता तुमचे बारकावे आहेत, कारण आता जे लोक करणार आहेत त्यांच्यासाठी, नवीन करणाऱ्यासाठी तुम्ही मदत करणारच आहात, त्यात काही विषयच नाहीये.
हं, हं. हां, हां.
मग ते रोपांच्या निवडीपासून असो किंवा सगळ्या गोष्टीच्या संदर्भानं, पण जे लोक आता सध्या रनिंगमध्ये करत आहेत त्यांना पण काही काही प्रॉब्लेम येऊ शकतात.
हां, हां. हां.
तर कोणत्या काळात कोणत्या महत्वाच्या गोष्टीवरती तुम्ही फोकस केला पाहिजे, जसं की हार्वेस्टिंगच्या काळात म्हणा किंवा त्याच्यानंतर पावसाळ्यातल्या काही महत्वाच्या गोष्टी, असे काही मुद्दे किंवा महत्वाचे काही पिरियड आहेत का, कालावधी आहेत का?
पावसाळ्यात काय होतं, समजा अति पाऊस जर झाला, थोडासा बुरशीचा अटॅक होतो त्यावर, मग थोडंसं टिपके दिसणार, हे दिसणार, मग त्याचा अटॅक तुमच्या फळावर दिसणार थोडासं. आणि एक तर काय होतंय, समजा काही समजा तुम्ही जर मध्ये इंटरक्रॉप जर घेतलं तर त्या पिकावरचा रोग हा त्याच्यावर पडतो. मुळात त्याला स्वतःचा रोग नाही, पण तुम्ही जर मध्ये एखादं पीक घेतलं त्यामध्ये तर त्याचा रोग तुम्हाला त्याच्यावर दिसणार. त्यामुळे शक्यतो समजा तुम्ही पहिल्या वर्षी घ्यायला काही अडचण नाही, पण तुमची बाग जर एकदा फ्रुटिंगवर आली तर तुम्ही समजा शक्यतो आंतरपीक टाळा.
अच्छा, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करता त्यावेळेस एखाद्या वर्षी पहिल्या वर्षी घेऊ शकता, पण दुसऱ्या किंवा तिसऱ्या वर्षी तुमची जेव्हा बाग परिपूर्ण तयार होते त्यावेळेस तुम्ही इंटरक्रॉपिंग सहसा टाळावी असं तुम्हाला म्हणणं.
हा, पहिल्या वर्षीच येऊ शकता. हो, हा टाळावी समजा. हो,
हार्वेस्टिंगच्या काळामधल्या काय अडचणी?
हार्वेस्टिंगला काहीच अडचण नाही. फक्त समजा एक फळं तोडणीच्या टायमाला समजा फक्त एक समजा आपल्या मार्केटनुसार तुम्हाला जर जवळच्या मार्केटवर न्यायची असले थोडीशी फळं लाल होऊन झाल्यानंतर तोडलेली चालते.
ओके.
पण समजा जर तुम्हाला जर लांबच्या मार्केटला नाही तर तुम्ही थोडंसं पक्व होण्याच्या आधी थोडंसं फळ तोडायला पाहिजे लवकर. त्याला पूर्ण पूर्ण लाल म्हणजे पूर्ण पक्व होण्याच्या आधी तोडलं तर ते लांबपर्यंत टिकतात.
अच्छा, म्हणजे तो प्रवासाचा अंतर आणि तो कालावधी अंदाज घेऊन तुम्ही फळाची त्या हार्वेस्टिंग केली गेली पाहिजे.
हो, हा त्यानुसार त्याची हार्वेस्टिंग करायला पाहिजे. हा.
हा महत्वाचा मुद्दा आणि अनुभवातला पण आहे. बरं, दुसरी महत्वाची गोष्ट, आता हे जे काही तुम्ही केलेलं आहे तर ह्या ड्रॅगन फ्रूट शेतीच्या संदर्भामध्ये जर समजा तुमच्याकडे काही ग्रुपमधल्या लोकांनी जर म्हणले किंवा सर आम्हाला 2 दिवस, 4 दिवस, 1 दिवस यायचं, माहिती घ्यायची, तर त्या संदर्भाने काही मार्गदर्शनाच्या संदर्भात?
नाही, शेतकरी सध्या तुम्ही कधी, मी 24 तास इथं अवेलेबल आहे. तुम्ही कधीही कॉल करून कधीही भेट घेऊ शकता, बागाची पाहणी करू शकता.
ओके, लोकांसाठी माहितीसाठी उपलब्ध आहेत समजा.
हम्म.
आता श्रीकांत भाऊ, सगळ्यात महत्वाचा मुद्दा की पाण्याचं व्यवस्थापन आणि खतांचं नियोजन, कारण कसं असतंय ना, काही रासायनिक किंवा आपले काही सेंद्रिय खते पण द्यावे लागत असतील किंवा पाण्याचं व्यवस्थापन कशा स्वरूपात करावं लागेल?
हम्म, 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 पाणी ड्रॅगन फ्रूट म्हणजे एकच प्रकारची व्हरायटी असल्यामुळे पाणी अतिशय कमी लागतं. आता माझ्या पास नाही बघा, समजा हे तुम्ही दाखवा असं आहे.
आता इथं हा इथं भेगा पडलेल्या अलीकडच्या हा
एकदम हा पाणी नाही, एकदम भेगा पडलेलं आहे. म्हणजे मी एक एक 7 ते 8 दिवसामध्ये फक्त 1 तास पाणी देतो.
7 ते 8 दिवसामध्ये फक्त 1 तास.
हो, एकच तास पाणी देतो, तरी तुम्हाला असं वाटणार नाही कुठं आपल्या झाडाला काही सुकलेलं आहे असं काही.
नाही नाही, एक नंबर बघा बाग जी ज्यावेळेस आलो मी बघितलं त्यावेळेस एक एवढी सुंदर, आणि मी पण जवळपास भरपूर ड्रॅगन फ्रूटचे बगीचे बघितलेले आहेत, पण त्यापैकी आतापर्यंत पाहिलेल्या याच्यातला सर्वात मला व्यवस्थित आणि चांगला बाग वाटते ही.
हो. हं. पाणी म्हणजे अतिशय कमी लागतं. उलट समजा तुमचा जो पावसाळ्यामध्ये जर पावसाचा खंड असला तुम्ही 5-6 दिवसातून 1-2 तास 3 तास पाणी देऊ शकता. हिवाळ्यामध्ये तोच स्प्रेड असेल, पण मग समजा जसा तुमचा जून ते फेब्रुवारीपासून सनलाईट वाढायला चालू होते, ऊन जास्त पडल्यामुळे त्याला पाण्याची सॉरी, पाणी कमी द्यावं लागतं.
बरं, दुसरी गोष्ट, ही जी तुम्ही व्यवस्था केलेली आहे ही कंपल्सरी करणं गरजेची आहे का एका लिमिटेड पिरियडच्या नंतरची गोष्ट आहे?
शेडनेटचं असं आहे, समजा तुम्ही लगेच कंपल्सरी तुम्हाला बागाला शेडनेट पाहिजे असं नाही. तुम्ही शेडनेट नसला तरी धकणार, पण मग शेडनेटमुळे समजा काही व्यतिरिक्त फायदा होतो आपल्या बागाला. समजा तुमची आता ही वाढ बघा तुम्ही, आता समजा आपलं एक एप्रिल महिना चालू असून पण वाढ एकदम चांगल्या प्रकारे चालू आहे.
हो,
शेडनेटमुळे तो फायदा नाही की जूनमध्ये एक समजा सगळ्यांचे जे रेग्युलर तोडा होतो त्याच्या आधी जूनमध्ये आपला शेडनेटमुळे लवकर एक तोडा होतो. म्हणजे जेवढा तुम्ही शेडनेटला खर्च करणार, हा शेडनेटचा खर्च तुमचा जूनमध्ये पहिला तोडा इतरांपेक्षा जास्त होणार.
आणि प्लस मध्ये तुमच्या बागेची क्वालिटी पण उत्तम राहणार, फळांची क्वालिटी पण तुमची उत्तम राहणार आहे.
क्वालिटी पण राहणार, तुमची कॅनोपी चांगल्यापैकी वाढ होते. कारण फेब्रुवारीपासून आपण जेवढं जर समजा शेडनेट नसतं तर मला 15 दिवसाला एक तास पाणी द्यावं लागलं असतं.
करेक्ट करेक्ट करेक्ट. म्हणजे शेडनेट वरती जो आपण खर्च करतो हा वर्थ it आहे समजा सगळ्या गोष्टीच्या संदर्भात थोडं.
हां हो, शेडनेट म्हणजे शक्यतो केलं चालतं किंवा नाही केलं, पण मग शेडनेटचा फायदा आपल्याला हा लगेच पुढच्या येणाऱ्या काळात लगेच ताबडतोब ते आपल्याला जेवढा खर्च होणार तेवढा ताबडतोब निघून येणार.
एक माझ्या मनातला वैयक्तिक प्रश्न विचारतो, व्हरायटी कोणती चांगली म्हणजे मार्केटमध्ये चालण्याच्या दृष्टिकोनातून आणि आपल्या उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून, कारण यामधल्या ज्या व्हरायटी आहेत सध्या मार्केटमध्ये उपलब्ध, तर तुम्हाला काय वाटतं कुठली चॉईस करणं?
मार्केटमध्ये असं म्हणजे व्हरायटी विचारत नाही बरं कोणीच, मार्केटमधून व्हरायटी कोणती, फक्त साईज पाहिजे, फक्त साईज पाहिजे.
लोकांना ड्रॅगन फ्रूट एकच कळतं, हा साईज मॅटर करते समजा.
हां, जशी तुमची साईज असेल त्या तुम्हाला मार्केटला तुम्हाला तसा भाव भेटणार.
हा,
तुमची साईज कमी होत चालली, साईज जशी कमी होणार मार्केट म्हणजे भाव पण कमी होत.
अच्छा, बरं, आता ह्याच्यावरूनच मी पुढचा प्रश्न विचारतो, होण्यासाठी किंवा साईज मोठी करण्यासाठी आपल्याला काय नेमक्या याच्यामध्ये सुधारणा करता येतील किंवा काय उपाययोजना असतील?
साईज म्हणजे असं ते आपल्या झाडाचा मूळ गुणधर्मच आहे बरं का. समजा असं नाही की तुम्ही एखादं समजा जास्त खाऊ घातलं म्हणजे जास्त फळ मोठं होणार असं नाही. तुमची व्हरायटी कोणती, कोणती व्हरायटी निवडता, कोणती लागवड करा, त्याच्यावर अवलंबून तुमची साईज राहणार. आता ही माझी जम्बो रेड आहे, जम्बो रेडमध्ये समजा साईज जर पाहिले तर मला प्रत्येक फळ 500-500 ग्राम प्लस भेटलेलं आहे यावर्षी.
हो, अरे वा, ठीक आहे. चला श्रीकांत भाऊ, खूप खूप धन्यवाद. लोकांना मार्गदर्शनाची खूप गरज आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, लोकांना या क्षेत्रामधल्या जेन्युइन व्यक्तींची गरज आहे.
हो.
मी जसं पाहिलं श्रीकांत भाऊंनी खूप चांगल्या रीतीने बाग संगोपन केलेलं आहे. काही जरी ड्रॅगन फ्रूटच्या संदर्भात अडचणी असतील तर बिनधास्त संपर्क करा. मोबाईल नंबर आणि ॲड्रेस तुम्हाला व्हिडिओमध्ये खाली दिलेला आहे, थेट या, पहा आणि काही शंका असतील तर निरसन करून घ्या. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.